राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सोलापूर शहराच्या वतीनं संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
भारतीय संविधान दिनाचं औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सोलापूर शहराच्या वतीनं शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी व्ही. डी. गायकवाड यांनी सर्व उपस्थितांकडून संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन करून घेतलं.
गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांचा विकास, सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय व
या प्रसंगी उपस्थितांना संविधानाची प्रत भेट म्हणून देण्यात आली. यावेळी बोलताना शहर अध्यक्ष सुधीर खरटमल म्हणाले की 1949मध्ये आजच्या दिवशी भारतीय संविधान स्वीकारण्यात आलं आणि 1950मध्ये ते लागू झालं. प्रत्येक वर्षी 26 नोव्हेंबरला संविधान दिन साजरा केला जातो. हा दिवस केवळ संविधानाचा सन्मान करण्याचा नव्हे, तर संविधानाच्या तत्वांवर विचार करण्याचा आणि भारतीय लोकशाहीला सशक्त करण्याचा आहे. तसंच 26 नोव्हेंबर रोजी देशभरात राष्ट्रीय कायदा दिवसही साजरा केला जातो. या प्रसंगी पक्षातील पदाधिकाऱ्यांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, जय संविधान, जय भीम अशा घोषणा देऊन परिसर भीममय झाला होता. यावेळी प्राध्यापक राहुल बोळकोटे, सूर्यकांत शेरखाने, सुनील इंगळे, प्रवीण वाडे, रामप्रसाद शागालोलू, सुरेश कुंभार, सूर्यकांत शिवशरण, प्रमोद भवाळ आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.